नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. काँग्रेसने जर महाराष्ट्रात मैत्रीपूर्ण लढत केली असती तर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्येही मैत्रीपूर्ण लढतीत त्यांना सामोरं जावं लागलं असतं, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावरती व्यक्त केली आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये जागा वाटपाचा किडा अद्यापही सुटला नाही, त्यामुळे पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. तसेच काँग्रेस हा पक्ष मॅच्युअर नसल्याचंही राऊत म्हणाले. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.